रसिक हो नमस्कार. आपल्या अहिल्यानगरमध्ये येत्या आठ आणि नऊ नोव्हेंबर रोजी आत्मनिर्धार फाउंडेशन निंबळक यांनी आयोजित केलेलं स्वातंत्र्य सेनानी senapatibapat साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस संपन्न होत आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या संमेलनाचा भाग म्हणून एक उल्लेख करायला आवडेल, महाराष्ट्र शासनाचा marathibhasha विभाग आणि साहित्य संस्कृती मंडळ यांनी आता स्थानिक ठिकाणी अशी संमेलनं करण्याची योजना आखली आणि ही संमेलनं ठिकठिकाणी व्हावीत अशी ही शासनाची योजना आहे. या निमित्तानं हे संमेलन कशा पद्धतीने होणार आहे त्यासाठी या संमेलनाचे आयोजक म्हणून आपले महादेव गवळी सर आज आपल्यासोबत आहेत. मी त्यांच्याशी काही चर्चा करणार आहेत. सर नमस्कार, खूप स्वागत आपलं.
नमस्कार. धन्यवाद
सगळ्यात पहिलं रसिकांच्या वतीनं अभिनंदन आणि म्हणजे शुभेच्छा तर देणारच तुम्हाला. अभिनंदन यासाठी की अशी साहित्य संमेलनं गरजेचे आहेत, कारण खूप चांगल्या पद्धतीचे या उपक्रमांना प्रतिसादसुद्धा तसा मिळतो. मला एक विचारायचं आहे, आता उल्लेख केला त्या पद्धतीनं की महाराष्ट्र शासनाने ज्या पद्धतीनं अशी योजना सुरू केली स्थानिक ठिकाणी अशी संमेलनं घेण्याची, खरोखर याची म्हणजे स्थानिक ठिकाणी गरज वाटते का?
सर, सर्वप्रथम धन्यवाद तुम्हाला, तुम्ही या संमेलनाच्या पार्श्वभूमीवर ही मुलाखत आपण टॉक आयोजित केलेला आहे. मुळात आपण जो प्रश्न विचारला आहे याची गरज हो किंवा नाही अशा एका वाक्यात किंवा एका शब्दात या प्रश्नाचं उत्तर पूर्ण होत नाही, त्यामुळे ते आपण थोडंसं सविस्तरपणानं ते समजून घेणं गरजेचं आहे. आपण सर्वजण जाणतोच आहोत की marathibhasha ही अत्यंत प्राचीन आणि जुनी भाषा आहे. या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी आपल्या सर्व विचारवंतांनी आणि साहित्यिक लेखकांनी मोठी लढाई लढलेली आहे आणि आपली ते मागणीची दखल घेऊन केंद्र सरकारनं मागच्या वर्षीच या भाषेला गौरवलेलं आहे, तिला अभिजात भाषेचा दर्जाही प्राप्त झालेला आहे.
अभिजात भाषा,
या घटनेची नुकतीच आपण एक वर्षपूर्तीही साजरी केली, एक पंधरा वीस दिवसांपूर्वीच या घटनेला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. या पार्श्वभूमीवर विचार करत असताना आपण दुसऱ्या बाजूला मात्र marathi भाषिक जे भाषिक आहेत त्यांची मुलं मात्र इंग्रजी शाळांमध्ये जात आहेत. त्यानंतर आता एक नवीन मतप्रवाह समोर येतोय जो की प्राथमिक शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांना आणखी एक तिसरी भाषा शिकवण्याचाही मतप्रवाह समोर येतोय.
बरोबर,
या पार्श्वभूमीवर विचार करताना भविष्यात मात्र मराठीचं अस्तित्वाला धोका निर्माण होईल की काय अशी मात्र आता सध्या परिस्थिती निर्माण झालेली आहे. या प पार्श्वभूमीवरती साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या सर्व सन्माननीय सदस्य, विश्वस्त आणि पदाधिकाऱ्यांनी या योजनेचा आख हा ही योजना त्यासाठीच आणलेली आहे.
अवलंबन,
या कालखंडामध्ये म्हणजे आपण सर्वांना एक गंभीर समस्येच्या आपण सध्या सामोरं जात आहोत. माणसांच्या हातातून पुस्तकं केव्हाच गळून पडलेली आहेत, त्याची जागा मोबाईल नावाच्या उपकरणानं घेतलेली आहे. या कालखंडामध्ये आपल्याला वाचन संस्कृती जर रुजवायची असेल तर त्यासाठी मोठ्या प्रमाणात जागर करणं गरजेचं आहे.
लहान शाळेतली मुलं असतील, बालकुमार असतील, युवक, तरुण तरुणी, या व्यतिरिक्त वेगवेगळ्या व्यवसायामध्ये किंवा प्रोफेशनमध्ये काम करत असणाऱ्या सर्वांना वाचनाकडे जर आपल्याला पुन्हा घेऊन जायचं असेल,
म्हणजे त्यांना आपण आवाहन करतो या निमित्तानं की तुम्ही आलेच पाहिजे
हो नाही, वाचन चळवळ वाचन चळवळीचा जागर आपल्याला सातत्यानं करणं गरजेचं आहे आणि त्या जागराच्या उपक्रमाचा भाग ही फक्त संमेलनं आहे, त्यातली एक कडी म्हणजे संमेलन आहे असं मला निश्चितपणानं वाटतं.
करायचं, म्हणजे त्या अर्थाने हे गरज गरजेचं आहे.
आणि त्यामुळं हा हेच जागर खालपर्यंत पोहोचला पाहिजे, त्यासाठी जिल्हा स्तरावरती त्या त्या भागामध्ये स्थानिक, हा ग्रामीण भागातही होतात, पण जिल्हा स्तरावरती एक मोठं स सांस्कृतिक हा कार्यक्रम व्हावा, हा आणि त्या अंतर्गत मग त्या भागातल्या सर्वांचा सहभाग असावा यामध्ये, आणि त्या कार्यकर्त्यांच्या मार्फत त्या जी लोक संमेलनाला एकत्र होतील त्यांच्यामार्फत त्यांच्या त्यांच्या भागात तालुकावार गाव पातळीवरती ही कार्यक्रम खालीपर्यंत पोहोचावीत आणि खालून परत वाचन संस्कृतीला बळ मिळावं, त्यासाठीचा हा उपक्रम आहे.
काही ग्रामीण भागातसुद्धा होतात तसे एकदम, तो जिल्हा कव्हर होतो तिथं. बरोबर, नक्की. आता अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे यातून काय साध्य होतं हे तर मला विचारायचं आहे, पण अनेक संमेलनं ठिकठिकाणी होत आहेत, म्हणजे स्तर वेगळे असतील.
हं. हं. हं, बरोबर.
मला एक विचार यातून हे जे संमेलन आहे स्वातंत्र्य सेनानी स्वातंत्र्य सैनिक senapatibapat sahityasamelan, या संमेलनातून काय वेगळ्या पद्धतीने साध्य होईल, याचं वेगळेपण काय असणार आहे बाकीच्या संमेलनापेक्षा?
हा निश्चितपणानं जसं की आता आपण साहित्य मंडळाच्या उद्देश आणि त्यांच्या हेतूच्याबद्दल आपण चर्चा केली. मंडळानं आपल्याला हे संमेलन आयोजन करण्याच्या काही मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचनांचा आपण अवलंब करत आहोत आणि हे संमेलन नेटक्या पद्धतीनं आणि त्याचं संयोजन व्यवस्थित व्हावं यासाठी आपण संयोजन समितीची स्थापना केलेली आहे, ती गठीत केलेली आहे. ती गठीत करताना आपण सर्व साहित्यिकांना, या जिल्ह्यातील सर्व कलावंतांना, वेगवेगळ्या क्षेत्रात पत्रकार असतील, साहित्यिक, लेखक, कवी, नवीन कवी असतील, नवीन लेखक असतील, या सर्वांना आवाहन केलं होतं की या संयोजनामध्ये आपण सहभागी व्हावं म्हणून, आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.
नव्हती त्यांना,
संयोजन समिती एकदा गठीत झाल्याच्या नंतर संयोजन समितीनं असं ठरवलं की व्यापक लोकसहभाग मिळाला पाहिजे. या लोकसहभागासाठी आपण मग प्राथमिक शाळा असतील, माध्यमिक विद्यालय येतं, उच्च माध्यमिक विद्यालय येतं, वेगवेगळी शैक्षणिक कॅम्पस आहेत, हां सार्वजनिक वाचनालय आहेत, अशा वेगवेगळ्या संस्थांना आपण यामध्ये सहभागी करून घेत आहोत.
म्हणजे वेगवेगळ्या वयोगट तुम्ही गृहीत धरले.
त्यासाठी आपण निबंध स्पर्धा असतील, चित्रकला स्पर्धा असतील, वेशभूषा स्पर्धा आहेत, लोककलावंतांच्या स्पर्धा आहेत, अशा सर्व स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यातून आपण जास्तीत जास्त लोकसहभाग याच्यामध्ये मिळवतो आहेत आणि जास्तीत जास्त लोकसहभाग मिळवला तरच संमेलन यशस्वी होईल.
अगदी हे संमेलन सगळ्यांचं असतं शेवटी.
हा आणि त्या त्या लोकसहभागा म्हणजे साहित्यिक रसिकांनी तर एकत्र यायलाच पाहिजे, म्हणजे लेखक कवींनी तर एकत्र यायलाच पाहिजे, पण त्याहीपेक्षा अधिक वाचकांनी एकत्र येणं गरजेचं आहे. वाचकांना काय पाहिजे हे साहित्यिकांना समजलं पाहिजे.
आणि त्या अर्थाने जर पाहिलं तर आपल्या जिल्ह्याला एक साहित्याची खूप जुनी चांगली परंपरा आहे, चांगले साहित्यिक आहेत, चांगले रसिक आहे.
हो, आहे आहे
कारण खूप मोठी मोठी साहित्य संमेलने इथे घडलीत आधी.
हां. हां, बरोबर. याच निमित्तानं आता म्हणजे काम करत असताना एक आणखी एक गोष्ट समोर येते की यामध्ये अनेक मानापमानाच्या गोष्टी आहेत. तर मी या जिल्ह्यातल्या सर्व साहित्यिक जे नामवंत आणि ज्येष्ठ साहित्यिक आहेत, नाही स्पेसिफिक साहित्यिक जे आहेत, त्यांना आमचं या निमित्तानं असं आव्हान आहे की आपण आपला स्वतःचा मोठेपणा मिरवण्यापेक्षा मनाचा मोठेपणा दाखवून या कार्यक्रमात सहभागी होणं गरजेचं आहे.
साहित्यप्रेमी आहे. साहित्य, हां, आपली भाषा आहे, आपलं संमेलन म्हणून आलं पाहिजे.
हो, आलंच पाहिजे. आणि त्यांनी त्यांच्या अनुभवाचा, ज्ञानाचा, त्यांच्या जे त्यांना ते कौशल्य आत्मसात आहे त्यांच्याकडं, त्यांनी त्याचा वापर आणखी तरुण सहकाऱ्यांना कसा करता येईल यासाठी त्यांनी सहकार्य केलं पाहिजे, मार्गदर्शन करणं गरजेचं आहे आणि त्यांनी ते करावं. त्याच्यातनं पुढची पिढी आपल्याला यासाठी उभी करता येईल.
मला इथे हे उल्लेख करायला आवडेल खरंच की म्हणजे तुम्ही जे सांगितलं की जे ज्येष्ठ आहेत, ज्येष्ठ मंडळी, त्यांनी यात योगदान दिलं पाहिजे, त्यांचं मार्गदर्शन केलं पाहिजे.
नक्की.
याचा दुसरा अर्थ, आणि मी बघतोय तुमची सगळी तरुण फौज आहे, सगळे तरुण सगळे एकत्रित येऊन हे संमेलन घेतात. यात या संमेलनाचं हे आणखी एक वैशिष्ट्य आहे. त्यामुळं गरज आहे सगळ्यांचीच आहे, सगळ्यांनीच प्रेम करावं, यावं. सर, तुमच्याकडून याचा ॲड्रेस एकदा मेन्शन करा, म्हणजे मी पुन्हा एकदा आवर्जून सांगेल सगळ्या नगरकरांना.
senapatibapat साहित्य संमेलन हे सुखकर्ता लॉन्स, कल्याण नगर कल्याण रोड जो आहे ते ब नेप्ती चौकात या लोकेशनवरती ते आहे. आठ आणि नऊ तारखेला सकाळी अगदी नऊ वाजल्यापासून या कार्यक्रमाची
आपली साहित्य दिंडी पण असणार आहे सुरुवातीला. त्याची उपक्रम आणि हा जो उपक्रम आहे याची पत्रिका आपल्याला वेगळ्या माध्यमातून व्हॉट्सअपद्वारे, Instagram, Facebookच्या माध्यमातून आणि स्वातंत्र्य सैनिक senapatibapat साहित्य संमेलनाचं एक पेज आहे Facebook अधिकृत पेज, त्यावर तुम्ही फॉलो करा, सगळे अपडेट्स मिळतील. आणि नगरकरांनो, तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या आणि नगरच्या बाहेरून सुद्धा तुम्हाला विनंती आहे, या साहित्य संमेलनासाठी आपण आवर्जून या आणि याचा आस्वाद घ्या. सर, आपण या ठिकाणी आलात आणि या साहित्य संमेलनासाठी जी आपली योजना आहे त्या संदर्भात माहिती दिली, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.